जेणेकरून आपल्या भजन मंडळींना शिस्त लागू शकते किंवा त्यांचे संगीत साथीदार सुद्धा खूप महत्वाची भूमिका बजावतील.
फार चांगला प्रश्न विचारला तू, कारण आम्हाला येतानाच काही बंधनं घातली, फार काही बोलायचं होतं, पण कसं आम्ही कट्टर वारकरी, कट्टर भजनकरी, जीवन हे आमचं भजन आहे, भजनासाठी जगतो, भजन आमचं जीवन आहे. तर कुठे इकडे तिकडे होता तर मग काय तुम्ही सांगितलं बघ, चाल लावणं, चाल लावणं सोपं काम नाही आहे. एखादा अभंग घेतला, संतांचाच अभंग, ओनली फॉर संत अभंग, संतांचीच रचना घेऊन चाल बांधणे सोपं काम नाही. त्या चालीसाठी जो अभंग निवडला जातो त्याचा सारांश, त्याचा भावार्थ, त्या सगळ्या गोष्टी पटवून घेतल्या पाहिजे, आकलन करून घेतल्या पाहिजे. मग तो भावार्थ कळल्यानंतर त्याची रागाची बांधणी केली जाते. त्या रागाची बांधणी केल्यानंतर त्याची तालाचा त्याचा विचार आहे, कुठल्या तालात चांगलं दिसेल, कारण आपल्याला आवडून नाही जमत, तो परीक्षकांना समोरच्यांना बसलं पाहिजे, बसले त्यांना आवडलं पाहिजे. आणि त्यासाठी चाल बांधताना आपण एकाग्र चित्ताने जेव्हा लक्ष घालतो, फक्त मी एक सांगतो, सॉरी, चाल म्हणजे रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, हे आहे. पण एखाद्या एकाग्र चित्ताने आपण एका ठिकाणी बसतो तेव्हा तिथं एकच तो पांडुरंग आणि मी दोघेच असतो. रूप पाहता लोचने, अंगाला शहारे आले. रूप पाहता लोचने, आपल्या डोळ्यात तर रूप पाहायचं नाही, पांडुरंग प्रत्यक्ष बघतोय. आपल्या चाल गाताना आपल्या डोळ्यातून असं हे झाले म्हणजे तळमळ अंतःकरणात व्हायला पाहिजे. आणि जेव्हा ती एखाद्या अभंगाची चाल बांधली ना, पूर्ण होता होता त्याचे सगळे कडवे गाता गाता पूर्ण जेव्हा होते तेव्हा अंतःकरणात एवढं भरून येते तर पुढं आपलं गाताच येत, पुढं गाताच येत नाही, शब्द कमी पडतात तिथे. तिथं फक्त माऊली पांडुरंग असतो आणि आपण असतो. ही चाल बांधण्यात तुम्हाला याचं उदाहरण सांगतो. आपले आशिष शेलार साहेब लग्नातले एक अतिशय त्यांचं अख्खं घराणं, एक 2 वर्षापूर्वी त्यांच्या घरी आईच्या कार्यामुळे आमच्या कार्याच्या ह्याच्यात भजन झालं, तेव्हा मी एक अभंग गायला, संतांचेच अभंग, आम्ही कुठले अभंग किंवा काव्य गात नाही आणि तसं आमच्या परंपरा शोभत नाही, ते मी गाणार नाही, फॉर एक्झाम्पल. हां, तर आशिष शेलार साहेबांचं सगळं कुटुंब इथं बसलं, तेव्हा हे केलं, मी अभंग गायला, पूर्ण कुटुंब एवढे त्या अभंगामध्ये तल्लीन झाले, एवढे तल्लीन झाले, त्यांच्या मावा सगळे आया बहिणी सगळे सगळे होते. आणि तिने अभंग गायल्यानंतर मग त्याने मला सांगितलं की अशा अश्रू काढत होते सगळे, येऊन आशिष शेलार साहेब देखी.
तेव्हा त्यांनी सांगितलं, आमची आईच आम्हाला दिसते इथे तुमच्या अभंगात, आमची आईच दिसते. हे असं सादरीकरण पाहिजे, अशा चाली पाहिजे. परमेश्वराला भेटतील तेव्हा भेटतील, पण तुम्ही बसले ते माझे मायबाप परमेश्वरच आहात. तुम्हाला जेव्हा तुमच्या अंतःकरणात चाली भेटेल, तुमच्या ह्या अंतःकरणातल्या भावना उद्विग्न व्हाल आणि तुम्ही तुमच्या असे कितीतरी प्रसंग होतात, समोरचे बसले ढसा ढसा रडतो, आपण पण रडतो. ह्या अर्थतेने जेव्हा आपण सगळं गातो तेव्हा ते भजन देवापर्यंत पोचतं. आणि एक तुम्हाला सांगतो बुवा, तुम्ही सांगितलंय त्याचं कारण सांगतो. गुरुबुवा इथं बसले की माझा नंबर का नाही आला, ह्याचं एक मूळ कारण असं आहे. स्पर्धक जातात, आम्ही आता परीक्षणाला जातो, स्पर्धक जातात ना, त्यांची एक वाईट सवय अशी आहे स्पर्धकांची, तुमचा नंबर कुठे आलाय, तुम्ही कुठे बसता, तुमची पात्रता किती, तुमचं जागा काय, तुम्ही काय भजन करता, हे सगळं ऐकल्यानंतर कळेल ना. तुम्ही भजन करून घरी जाता आणि परीक्षकांना दोष देता आणि तुम्ही सांगता का माझं भजन पहिलं आलं. अरे पहिलं आहे, आपलं पहिलं आलं त्याचं ऐक ना बाबा. हे सादरीकरण त्यांनी काय केलं, तो का आला, ह्याचं तुम्ही अंतर्याम होऊन तुम्ही हे करा, परीक्षण करा, स्वतःला ओळखा, तेव्हा ते दिसतं असं. सॉरी बुवा, म्हणजे मला सांगायचं मतलब असा, हे जेव्हा तो परीक्षण करून सगळी जेवढी कार्यक्रम आहे तेवढे ऐकायला पाहिजे. आपण कुठे होतो, आपण काय करायला पाहिजे, बस माझा नंबर का नाही आला, माझा नंबर. रामकृष्ण.
धन्यवाद. बुवांच्या सगळ्या विवेचनातून असं म्हणता येईल, देव पाहायास गेलो देव होऊन आलो, ही ताकद भजनाची आहे, ती आपण सिद्ध करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बुवा खरंच धन्यवाद. यानंतर मी मावळ सावंत बुवा आपल्याकडे येतोय. भजनामध्ये.